मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. खातं पितं एक कमावतं कुटुंब, साहजिकच एकुलता एक मुलगा त्या घरामध्ये लग्नाचा आला आणि लग्नासाठी मुलीचा स्थळाचा शोध सुरू होत असताना नात्यागोत्यातीलच एक मुलगी लग्नासाठी मिळून आली. मुलीलाही वडील नाहीत आणि अशा स्थितीमध्ये मग इकडे बऱ्यापैकी परिस्थिती मुलाकडची आणि अशा स्थितीमध्ये मग ते लग्न झालं थाटामाटात, 2-3 लाखाचं दागिने त्या मुलीच्या अंगावर घातले आणि मुलगी लग्न लागून सासरी नांदायला आली. दुसऱ्या दिवशी देवदर्शन, बाकीचे हळद फेटणं वगैरे सोपस्कार झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मुलीकडचे नातेवाईक मुलीला घ्यायसाठी आले. मुलगी माहेराला गेली आणि संध्याकाळी निरोप आला की मुलगी गावातीलच कुठल्या तरी जुन्या अफेअर असलेल्या एका मेकॅनिक मुलासोबत नऊ दो ग्यारा झाली. अशा घटना आता समाजामध्ये अनेक घडत आहेत. बऱ्याचदा असं होतं की मुलीचं मुलाचं लग्न ठरतं आणि मग मुलाकडच्याला किंवा मुलीकडच्याला फोन येतो की माझं दुसरीकडेच अफेअर सुरू आहे. बऱ्याचदा लग्न होऊन मुलगी सासरी नांदायला येते आणि मग फोन सुरू असतात. सासू सासरे संशय घ्यायला लागतात की बा तुला सातत्याने एवढा फोन कोणाला येतो किंवा मानलेला भाऊ म्हणून कोणीतरी घरी येत असतो. आणि न्यूज पोर्टलवर अशा अनेक बातम्या आपण वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो. ह्या घटना घडामोडी सातत्याने घडत आहेत. सोशल मीडियातून ह्या घटना पुढे येत आहेत आणि या गोष्टींवर चर्चा करण्यापलीकडे ना आमचा समाज काहीतरी शिक्षण घ्यायला किंवा बोध घ्यायला तयार आहे, ना आमचं सरकार याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला तयार आहे. वास्तविक पाहता तरुण वयात मुलं मुलीमध्ये काही नाती अशी निर्माण होतात की त्या नात्यामध्ये सगळं जग हे शत्रू वाटायला लागतं. अशा स्थितीमध्ये स्वतःचे आई वडील सुद्धा शत्रू वाटायला लागतात आणि याच्यातून मग ऑनर किलिंग सारख्या पळून जाण्याच्या अनेक घटना घडतात. आणि मग सरकार या गोष्टींना प्रोत्साहन देण्याऐवजी, समाज या अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याऐवजी सेफ हाऊस सारखे निर्णय घेतो की बा तुम्ही जर पळून जात असाल किंवा आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह करत असाल तर त्या पळून जाणाऱ्या जोडप्यांसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सेफ हाऊस उभारत आहोत. त्या सेफ हाऊसमध्ये तुम्हाला काहीतरी अत्यल्प शुल्क देऊन वर्षभर, एक महिनाभर, 6 महिने त्याच्यात राहता येईल आणि त्या ठिकाणी 24 तास सशस्त्र पोलिसांचा पहारा असेल असे गृह विभागाने आदेश सुद्धा काढलेले आहेत. मात्र वर्षभरानंतर ते जोडपं ज्यावेळेस त्या सेफ हाऊसच्या बाहेर पडेल तर ते सुरक्षित राहील, त्यांचा जीव वाचेल याची गॅरंटी वॉरंटी काय? मग त्याऐवजी सरकारच्या डोक्यामध्ये एवढी अक्कल येत नाही का की बा हे असं आंतरधर्मीय आंतरजातीय विवाहाच्यासाठी जोडप्यांना पळून जाण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी त्याच्याऐवजी 20-25 लाख रुपये जर आपण त्या जोडप्याच्या नावानं जर टाकले, असे कोणी लग्न तयार करत असतील तर त्या जोडप्याच्या नावानं आपण टाकलं पाहिजे आणि त्यांच्या व्याजावर त्यांचा निर्वाह होईल किंवा 10 वर्ष 5 वर्ष ते जर व्यवस्थित एका जीवानं राहत असतील तर त्याच्यानंतरच त्यांना ती व्यवसायासाठी ती रक्कम विड्रॉल करण्याचा परवानगी द्यावी. मात्र हे असं करण्याऐवजी किंवा अशा काही उपाययोजना करण्याऐवजी रोग आलेला आणि इंजेक्शन पखालीला, अशा ह्या गोष्टी आहेत. तर अशा ह्या घटना घडत आहेत. आपल्यापुरता आपल्याला काय विचार करता येईल यावर विचार होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.